धाराशिव जिल्ह्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळं जी पूर परिस्थिती निर्माण झाली होती आणि ज्या पूर परिस्थितीमुळं शेतकऱ्यांच्या जमिनीचं झालेलं नुकसान, शेतकऱ्याच्या शेतीतलं झालेलं पिकाचं नुकसान, त्याचबरोबर शेतकऱ्याच्या घराचं झालेलं नुकसान, ग्रामीण भागातल्या घरांचं झालेलं नुकसान, जनावरांचं झालेलं नुकसान, याच्या संदर्भात प्रशासनानं केलेल्या पंचनाम्याच्या बाबतीत जो अहवाल सरकारकडे जाणार आहे त्याच्या बाबतीतल्या पंचनाम्याची काय परिस्थिती आहे किंवा प्रशासन न केलेले पंचनामे कशा पद्धतीचे आहेत याच्या संदर्भात मी स्वतः आमदार कैलास पाटील, आमदार प्रवीणजी स्वामी आणि जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार, त्याचबरोबर आपल्या जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी मैनाकजी घोष साहेब आणि जिल्ह्यातील सर्व खाते प्रमुखाची काल बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये एक महत्वाची गोष्ट त्या ठिकाणी लक्षात आली की खरडून गेलेल्या जमिनीचे जे पंचनामे त्या ठिकाणी करण्यात आले त्याच्यामध्ये तुळजापूर तालुक्यामध्ये एक गुंठाही जमीन खरडून गेली नाही अशा पद्धतीनं प्रशासनाचं म्हणणं आहे. हे कालची बैठक घेत असताना त्या ठिकाणी प्रशासनानं दिलेला हा सगळा गोषवारा आहे, ज्याच्यामध्ये आपण जर बघितलं असेल तर 1 जून 2025 पासून ते कालपर्यंत त्या ठिकाणी खरडून गेलेल्या जमिनीचा अहवाल, केलेल्या पंचनामाचा अहवाल प्रशासनानं दिलाय. याच्यामध्ये जर आपण बघितलं तर तुळजापूर तालुक्यामध्ये त्या ठिकाणी एकाही शेतकऱ्याचं एक गुंठाही जमीन खरवडून गेली नाही अशा पद्धतीनं प्रशासनानं या ठिकाणी या गोषवाऱ्यामध्ये म्हटलेलं आहे. मला वाटतंय तुळजापूर तालुक्यातल्या प्रत्येक मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि ती अतिवृष्टी झालीमुळं शेतकऱ्याच्या जमिनी खरडून जाण्याचं प्रमाण त्या ठिकाणी झालेलं आहे. असं असताना सुद्धा प्रशासनानं तुळजापूर तालुक्यामध्ये बाधित शेतकऱ्याची संख्या 0, त्याचबरोबर बाधित गावाची संख्या 0, खरडून गेलेली जमीन 0, गाळ साचलेली जमीन 0, एकूण 0, पंचनामे 0, निधी मागणी 0. जर अशा पद्धतीनं प्रशासनानं कुठल्याच जमिनीचं नुकसान झालं नाही तुळजापूर तालुक्यातल्या असं जर शासनाला कळवलं तर दुर्दैवाने उद्या तुळजापूर तालुक्यातल्या एकाही शेतकऱ्याला खरडून गेलेल्या जमिनीची मदत जी सरकारनं जाहीर केली आहे, एका हेक्टरला 47,000 रुपये अधिक त्या ठिकाणी MREGSच्या माध्यमातून 3 लाख रुपये ही मदत शेतकऱ्याला मिळू शकणार नाही. त्यामुळं तुळजापूर तालुक्यातील शेतकरी बांधवांना माझं नम्र आवाहन आहे की आपण आपल्या भागातल्या तलाट्याला आपल्या शेतात खरडून गेलेली जमीन दाखवावी. त्याचबरोबर तलाठी ऐकत नसेल तर त्या ठिकाणी माझा क्रमांक 7020870454 ह्या नंबरच्या क्रमांकावर फोन करावा. आपल्या शेतीचे खरडून गेलेल्या शेतीचे जिओ टॅग फोटो काढून त्या ठिकाणी संबंधित तलाट्यालाही पाठवावे आणि 7020870454 ह्या नंबरच्या व्हॉट्सअपलाही पाठवावं.